नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच नवीन अपडेट. 805 किलोमीटर लांबीच्या नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाबाबत समोर आलेली सर्वात मोठी अपडेट. 11 जिल्ह्यातील 8200 हेक्टर जमिनीचे भूसंपादन. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. महामार्ग न्यू अपडेट. राज्यातील प्रमुख शहरांना जोडणाऱ्या रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्यावरच वाहतूक जलद गतीने व्हावी याकरिता महाराष्ट्र महामार्ग सरकारकडून वेगाने उपाययोजना राबवल्या जात आहेत. नागपूर ते मुंबई या दरम्यान समृद्धी महामार्ग बांधल्यानंतर सरकारने विदर्भाला आणि पश्चिम महाराष्ट्रासह पुढे गोव्याला जोडण्यासाठी नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग हा नवा महामार्ग उभारण्याचे ठरवले आहे. या मार्गाला कोल्हापूर जिल्ह्यात विरोध होत आहे, परंतु आता कोल्हापूर वगळून इतर 11 जिल्ह्याचे भूसंपादन करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून मोठा विरोध झाला होता. नागपूर ते गोवा 805 किलोमीटर अंतराचा हा शक्तिपीठ महामार्ग उभारला जाणार आहे. महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा अंतर अवघ्या 10 तासावर येणार आहे. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गासाठी थांबवण्यात आलेली भूसंपादन प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. येत्या आठवड्याभरात या प्रक्रियेला पुन्हा सुरुवात होणार आहे. कोल्हापूर वगळता 11 जिल्ह्याचे भूसंपादन प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. नागपूर ते मुंबई या समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर नागपूर ते गोवा हा शक्तिपीठ महामार्ग उभारण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. हा महामार्ग प्रमुख देवस्थानांना जोडणार आहे. महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटीचा खर्च अपेक्षित आहे. महामार्ग नागपूर, वर्धा, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून गावाला जाणार आहे. MSRDC हा राज्यातील सर्वात मोठा प्रकल्प हाती घेतला आहे. या प्रकल्पासाठी 2024मध्ये भूसंपादन प्रक्रिया हाती घेण्यात आली होती. सदर प्रकल्पाच्या उभारणीसाठी पर्यावरण प्रभाव मूल्यांकन अभ्यास करण्यासाठी पर्यावरण परवानगीचा प्रस्ताव केंद्रीय पर्यावरण मंत्रालयासह राज्य सरकारकडून पाठवला होता. परंतु या प्रकल्पाला कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तीव्र विरोध होत आहे. त्यामुळे भूसंपादन प्रक्रिया थांबवण्यात आली होती. शक्तिपीठ महामार्ग न्यू अपडेट. राज्य सरकारच्या आदेशानुसार MSRDCने हा प्रस्ताव मागे घेतला होता. सरकारने सप्टेंबर 2024मध्ये भूसंपादनाची अधिसूचना रद्द केली होती. पण आता मात्र राज्य सरकारनेच हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी हिरवा कंदील दिला आहे. त्याचबरोबर हा प्रकल्प वेगाने मार्गी लावण्याचेही आदेश दिले आहेत. या आदेशानुसार MSRDC कामाला लागले आहे. शक्तिपीठ महामार्ग 805 किमीच्या या महामार्गासाठी 12 जिल्ह्यातील 9300 हेक्टर जागा संपादित करावी लागणार. त्यासाठी 12,000 कोटी रुपयाची गरज आहे. प्रत्यक्षात मात्र 9300 हेक्टरऐवजी 8200 हेक्टर जागेचे संपादन केले जाणार. कोल्हापूरमध्ये महामार्गाला विरोध आहे. त्यामुळे तेथील 1100 हेक्टर भूसंपादन वगळत 11 जिल्ह्यातील एकूण 8200 हेक्टर जागेचे संपादन केले जाणार आहे. भूसंपादन आणि पर्यावरण, वन विभागाशी संबंधित परवानगी तसेच इतर परवानग्या येत्या काही महिन्यात घेत प्रकल्प पुढे नेण्यास प्राधान्य असणार आहे. भूसंपादनाची प्रक्रिया बऱ्यापैकी पूर्ण झाल्यावर भूसंपादनाची प्रक्रिया बांधकामासाठी कंत्राट काढण्याच्या प्रक्रियेला सुरू होणार आहे. राज्य सरकारच्या आदेशानंतर तात्काळ MSRDC पर्यावरण परवानगी संबंधीचा प्रस्ताव 10 जानेवारी केंद्र आणि राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवले आहे. आता त्यापुढे जात प्रकल्पासाठीच्या भूसंपादन प्रक्रियेला पुन्हा सुरुवात करण्याचा निर्णय घेण्यात आला असून आठवड्याभरात भूसंपादनास सुरुवात होईल. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.